समाजसेवा, विकास आणि अध्यात्म यांची सुंदर सांगड घालणाऱ्या ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी चिंचवली. कर्जत तालुक्यातील पोसरी गावात ओढ्यात एका पंचवीस वर्षीय तरुणाचा संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना शनिवारी पंचवीस ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. ग्रामस्थांना ओढ्यात मृतदेह दिसताच त्यांनी तात्काळ कर्जत पोलिसांना माहिती दिली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन कर्जत पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोसरी गावच्या शेजारी वाहणाऱ्या उल्हास नदीलगत असलेल्या नैसर्गिक ओढ्यात हा मृतदेह आढळला. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता मृत व्यक्तीच्या अंगावर कपडे आणि पायात चप्पल असल्याचं आढळलं. शरीरावर कोणत्याही प्रकारच्या जखमा किंवा मारहाणीच्या खुणा दिसून आल्या नाहीत. त्यामुळं हा मृत्यू अपघाती आत्महत्या की काहीतरी वेगळा प्रकार आहे याबाबत संभ्रम निर्माण झालाय. सदर ठिकाणी गुडघ्यापर्यंत पाणी असल्यानं या खोलीच्या पाण्यात बुडून मृत्यू कसा झाला असा प्रश्न स्थानिकांनी उपस्थित केलाय. पोलिसांनी प्राथमिक अंदाज व्यक्त करत तरुण दारूच्या नशेत पाण्यात पडल्यानं त्याचा मृत्यू झाला असावा अशी शक्यता वर्तवली आहे. सदर मृत व्यक्ती हा परिसरातील नसून परप्रांतीय कामगार असल्याची देखील शक्यता वर्तवली आहे. ही घटना सर्वसाधारणपणे रात्री दोन ते तीन वाजण्याच्या दरम्यान घडली असावी म्हणून मृतदेहाची पाहणी केल्यानंतर पोलिसांनी अंदाज वर्तवला आहे. पाण्यातील माशांनी डोळ्यांच्या पापण्यांवर, ओठांवरील मांस खाल्लेले दिसत होते. शिवाय पाण्यात पडून ही मृतदेह फुगलेल्या अवस्थेत नव्हता, त्यामुळे हा तरुण फार काळ पाण्यात बुडालेला नाही असाही अंदाज लावण्यात येत होता. दरम्यान कर्जत पोलिसांनी नागरिकांना सदर मृत व्यक्तीबाबत कोणतीही माहिती असल्यास पुढे येण्याचं आवाहन केलंय. मृतदेह शवविच्छेदनासाठी कर्जत उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आला असून पुढील तपास कर्जत पोलीस करत आहेत.